आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने कुकरमध्ये हॉटेलसारखी चमचमीत अशी पावभाजी बनवून दाखवणार आहे, ते पण घरच्या घरी. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर पावभाजीसाठी लागणारं साहित्य सर्वात आधी कट करून घेऊया. तर इथे मी दोन आलू घेतले आहे. आलूवरचे साल काढून आपल्याला आलूच्या मोठ्या मोठ्या आकारामध्ये फोडी कट करून घ्यायच्या आहे. शिमला मिर्च पण कट करून घेतली आहे. त्यानंतर इथे मी दोन टोमॅटो कट करून घेतले आहेत. कांदा आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी एकच कांदा घेतला आहे. बीटवरचे साल काढून बीट पण आपल्याला मोठ्या मोठ्या आकारामध्ये बीटच्या फोडी कट करून घ्यायच्या आहेत. फुलगोबी, कांदा, टोमॅटो, आलू, शिमला मिर्च, बीट अशा प्रकारे मी कट करून घेतला आहे. कुकरमध्ये आपण बटर घालूया आणि त्यानंतर इथे मी दोन चमचे तेल घातलं आहे. बटर तेलामध्ये व्यवस्थित असं वितळलं की त्यानंतर आपल्याला बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे. अद्रक अद्रक पण मी बारीक कट करून घेतली होती आणि एक मिरची घातली आहे हिरवी. कांदा मस्त असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट, कलर चांगला येण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा कश्मीरी लाल मिर्च आणि पावभाजी मसाला एक चमचा, अगदी थोडी हळद टाकू. मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण आलू घालूया, शिमला मिर्च, बीट. बीट घातल्याने पावभाजीला रंग छान येतो, त्यामुळे आवश्यक घाला. टोमॅटो, फुलगोबी, वाटाणे मी रात्रभर भिजत ठेवले होते. तर व्यवस्थित असं आपण तेलामध्ये सर्व भाज्या परतून घेऊया. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. जर तुमच्याकडे गाजर असेल तर ते तुम्ही घालू शकता, पण मला मिळालं नाही त्यामुळे मी नाही घातलं. चवीपुरतं मीठ घालू आणि कुकरला झाकण लावून कुकरच्या आपल्याला चार ते पाच सिटी काढून घ्यायच्या आहे. तर बघा, कुकरला पण सिटी यायला लागल्यात. कुकर थंड झालं की झाकण काढूया आणि ग्लासनी मॅश करून घेऊया. माझ्याकडे मॅशर नव्हतं त्यामुळे मी ग्लासनी मॅश करून घेतलं आहे. तडका मारण्यासाठी इथे मी बटर ठेवलं आहे. यामध्ये लाल तिखट आणि पावभाजी मसाला टाकून आपल्याला पावभाजीवर तडका मारायचा आहे. माझ्याच्याने थोडी व्हिडिओ स्किप झाली त्यामुळे मी तडका टाकलेली व्हिडिओ दाखवता आली नाही. व्यवस्थित असा तडका मिक्स करून घेतला आहे. वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि अशा प्रकारे आपली पावभाजी तयार आहे. आता आपण पाव भाजायला घेऊया. तर इथे मी तव्यावर थोडं बटर घातलं आहे. पाव चाकूनी व्यवस्थित असे कट करून घेऊया.
आणि एक चमचा पावभाजी घालूया. व्यवस्थित असं बटर आणि पावभाजी मिक्स करून आपल्याला हे पाव दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पावभाजी बनवली ना, घरात जास्तीचा पसारा पण होणार नाही आणि भांडी पण भरणार नाहीत आणि घरचे पण खुश होतील. तर अशा प्रकारे मी पाव भाजून घेतले आहेत. आता आपण पावभाजी सर्व करून घेऊया. तर गरमागरम पावसोबत ही पावभाजी एकदा नक्की ट्राय करा. पावभाजीवर वरतून थोडं बटर घाला, त्याने पावभाजी एक नंबर लागते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.